नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. आज आपण पाहूया हलाल मटण व झटका मटण म्हणजे काय. हलाल मटण म्हणजे शरिया कायद्यांनुसार कापलेले मटण. मुस्लिम धर्मानुसार हलाल म्हणजे त्या अन्नाची पद्धत जी धार्मिक नियमांनुसार आहे आणि ज्यात कोणतीही निषिद्ध गोष्ट, जसे की सुअरचं मांस, नाही. हलाल मांस कापताना काही महत्त्वाची गोष्टी पाळाव्या लागतात. 1. प्रार्थना आणि धार्मिक शुद्धता. मांस कापण्यापूर्वी एक विशेष प्रार्थना बिस्मिल्लाह अल्लाहू अकबर म्हटली जाते, पण हे कोणीही पाळत नाही. 2. पद्धत. बकरा किंवा इतर प्राण्याला अशा प्रकारे कापले जाते की त्याच्या गळ्यातील रक्त निघून जाईल. यासाठी गळा, श्वासनलिका आणि नसा कापल्या जातात, जेणेकरून प्राणी पटकन मृत्यूला सामोरा जाईल आणि रक्त काढलं जाईल. हे प्राणी कमी कष्ट सहन करतात. 3. धार्मिक देखरेख. कापलेला प्राणी पवित्र आणि योग्य प्रक्रियेतून कापला जातो, तसेच त्याच्या पोटात कोणतेही निषिद्ध घटक, जसे की अल्कोहोल किंवा सुअरचं मांस, नसावे. याची मुख्य गोष्ट म्हणजे याद्वारे मांस खाणारे व्यक्ती शारीरिक आणि धार्मिकदृष्ट्या शुद्ध असावे आणि प्राणी कापला जातो त्याची देखभाल आणि त्याच्या मरणाची प्रक्रिया कायद्याच्या पालनानुसार असावी. पण या मटणात रोगी शेळ्या देखील कापल्या जातात व मटण घेणाऱ्याला फसविले जाते. झटका मटण हे एक विशेष प्रकारचे मांस आहे, ज्याला एका विशिष्ट पद्धतीने कापले जाते. यामध्ये प्राण्याच्या गळ्याची नस त्वरित तोडली जाते आणि त्यातून रक्त झरून त्याचा काप कसा केला जातो यावर विशेष भर दिला जातो. झटका कापण्यासाठी प्रार्थना आणि प्राणी एकदम मृत्यू पावतो. झटका कापण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे असते. 1. प्राण्याला शांतपणे ठेवले जाते. 2. गळ्याच्या मुख्य नसांची श्वासनलिका आणि अन्ननलिका एका गतीने कापली जातात, ज्यामुळे रक्त काढता येईल. 3. रक्त पूर्णपणे काढले जाते, कारण मांस जास्त प्रमाणात रक्तयुक्त नको असतो. झटका मटण हे हलाल मांसाच्या पद्धतीवर आधारित असते, त्यामुळे हे धार्मिकदृष्ट्या शुद्ध मानले जाते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याला मल्हार मटण म्हणून मान्यता मिळावी असे नितेश राणे यांनी म्हटले आहे व हा व्यवसाय हिंदूंनी करावा असे आवाहन नितेश राणे यांनी केले आहे.